जेव्हा तुम्ही एखादी आरती करता मग तेव्हा ती केवळ फक्त नरेंद्र मोदींनी केली असती, ते निघून आले असते, चाललं असतं. पण त्या आरतीचं चित्रण करण्यात आलं. सुशिक्षित माणूस असतो, शहाणपण असलेला माणूस असतो, तर तो माणूस जर पंतप्रधान असतात त्यांनी अशी कृती कधीच केली नसती. नरेंद्र मोदींना या कृतीतून इतरांच्या मनात भीती आणि दडपशाही निर्माण करायची आहे की तुमच्या केसेस जरी या व्यक्तींसमोर असतील तरी मी त्यांच्या घरी कधी पण जाऊ शकतो. नरेंद्र मोदी अचानक जाणे, रंजन गोगोईंना भेटणे आणि नंतर ह्या सगळ्या घडामोडी घडणे हा ताजा इतिहास असल्यामुळे आता धनंजय चंद्रचूड साहेबांवर आणखी जास्त जबाबदारी आहे. म्हणून त्यांनी आता आरती झाली असेल, त्यांच्या घरी नरेंद्र मोदी येऊन गेले असेल तरी न्यायिक निर्णय आता तरी दिला पाहिजे, कारण की निर्णय न देता ते आता निवृत्त झाले तर मग सर्वोच्च न्यायालयाची खूप मोठी नाचक्की होईल.
भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि नरेंद्र मोदी यांची गणेशोत्सवानिमित्त चंद्रचूड यांच्याच घरी भेट झाली आणि ही भेट देशभरात सध्या गाजते. याच्यावरनं बरेच वाद प्रतिवाद निर्माण झालेत. त्याच संदर्भात आपण चर्चा करणार आहोत कायदेतज्ञ ॲडव्होकेट asim sarode यांच्याशी. सर, स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न असाच उत्पन्न होतोय की या भेटीमधनं एक कायदेतज्ञ म्हणून तुम्ही या भेटीकडे कसं पाहता?
प्रत्येकाचा व्यक्तिगत धर्म पालन करण्याचं त्या व्यक्तीला स्वातंत्र्य आहे. त्यामुळे एक धार्मिक सण उत्सव म्हणून घरगुती गणपतीकडे आपण पाहतो. तो चंद्रचूड साहेबांच्या घरी ज्या गणपतीची स्थापना करण्यात आली होती तो त्यांचा घरगुती गणपती होता आणि त्यामुळे तो काही सार्वजनिक उत्सवाचा गणपती नव्हता. यापूर्वीसुद्धा अशा काही घटना झाल्या जेव्हा भारताचे सरन्यायाधीश एखाद्या कार्यक्रमाला गेले पंतप्रधानांच्या सोबत, तो म्हणजे मनमोहन सिंग पंतप्रधान असताना इफ्तियार पार्टीला ते गेले.
हो.
पण इफ्तियार पार्टी ही सार्वजनिक होती, त्याच्या पत्रिका छापण्यात आल्या होत्या आणि सगळ्यांना निमंत्रण देण्यात आलं होतं. आत्ता जे पुढे आलेलं आहे ते शहनिशा खरं करून घेतली पाहिजे सगळ्या जाणकार लोकांनी. पण नरेंद्र मोदींना काही या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी या असं आमंत्रण कोणी दिलं नव्हतं असं म्हणतात. आता मग नरेंद्र मोदींची ही एक विशेषता आहे की ते आमंत्रण न देतासुद्धा कुठेही जाऊ शकतात. अशा प्रकारची घुसखोरी करण्याचा त्यांचा स्वभाव आहे. यापूर्वीसुद्धा पाकिस्तानला ते नवाज शरीफ यांच्याकडे असेच अचानक गेले होते. आपण ऐकलं असेल तेव्हा की त्यांचं विमान दुसरीकडे जाणार होतं, त्यांनी ते वळवून लाहोरला उतरवलं आणि तिथे ते गेले आणि त्यांनी नवाज शरीफच्या वाढदिवसामध्ये सहभागी झाले, त्यांच्या आईला साडी वगैरे भेट दिली आणि नंतर पाकिस्तानच्या एअरपोर्टवर आपलं विमान पार्क करण्याबद्दलची फी म्हणून ते बिल पण आपल्याला भारत सरकारला त्यांनी पाठवलं होतं. तर असे कामं नरेंद्र मोदी करत असतात बरेचदा आणि त्याला ते स्ट्रॅटेजी म्हणतात. ते कशाबद्दल असते आपल्याला माहीत नाही, पण 24 तास राजकारण डोक्यात असणारे लोक जेव्हापासून भारतात तयार झाले या राजकारणामध्ये तेव्हापासून एक धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. कायद्याचा अभ्यासक म्हणून कोणी पण विचार करेल तेव्हा हे दिसते की सेपरेशन ऑफ पॉवर्सचं तत्त्व अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्याच्यामध्ये पंतप्रधान वेगळे आहेत, राष्ट्रपती वेगळे आहेत आणि न्यायव्यवस्था ही संपूर्णपणे स्वायत्त आणि इंडिपेंडंट वेगळी आहे. तर न्यायव्यवस्थेवर दबाव येईल अशा प्रकारची कोणतीही कृती कोणी करू नये असं अपेक्षित आहे. आता आपण एक पाहतो की नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील किंवा भारतीय जनता पक्ष असतील, यांच्या विरुद्धच्या अनेक केसेस या सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. याच न्यायाधीशांसमोर त्या केसेस सुरू आहेत. मग अशा वेळेस नरेंद्र मोदींची जबाबदारी आहे की आपण न्यायालय प्रभावित करणारी कोणती कृती करू नये. सुशिक्षित माणूस असतो, शहाणपण असलेला माणूस असतो, ज्याला विजडम असं म्हणतात, तर तो माणूस जर पंतप्रधान असतात त्यांनी अशी कृती कधीच केली नसती. आणि इथे शिक्षणाचा संबंध येतो. हां, ज्याच्या डोक्यात फक्त व्यापार आहे त्याला याचं काही सोयर सुतूक नसते की संविधानात काय म्हटलं आहे, सेपरेशन ऑफ पॉवर्स काय आहे, आणि ते फक्त आपलं साध्य राजकारणाचं करण्यासाठी वागत असतात. आणि तशा प्रकारची नरेंद्र मोदींची कृती आहे. मला वाईट वाटलं, नरेंद्र मोदी त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी तिथे देवाचं दर्शन घेण्याच्या निमित्ताने गेले, त्याच्यामुळे त्यांना नाही पण कोणी म्हणू शकत नाही, कारण की आपली संस्कृती आहे अतिथी देवो भव अशी संस्कृती आहे. मग आता नरेंद्र मोदी स्वतःहून त्यांच्या घरी गेले असतील तर चंद्रचूड साहेब तर हे म्हणू शकत नाही की कशाला आले तुम्ही जा. हां,
पण त्यांच्याकडे अधिकार असा आहे का चंद्रचूड साहेबांकडे, सरन्यायाधीशांकडे, की ते नाही म्हणू शकले असते का? त्यांच्याकडे हा चॉईस होता असं तुम्हाला वाटतं का?
नाही म्हणणं हे खूप रूढपणाचं वाटलं असतं. आणि जेव्हा एखाद्या अत्यंत चांगल्या कारणासाठी कोणीतरी आलेलं आहे की आम्हाला गणपतीचं तुमचं दर्शन घ्यायचं आहे असं म्हणून जर नरेंद्र मोदी तिथे न बोलवताही गेले असतील तरी त्यांना जा म्हणणं हे अत्यंत वाईट दिसणार आहे. आणि न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड हे अत्यंत सभ्य अशा प्रकारचे व्यक्ती आहेत, कायद्याचे काटेकोर पालन करणारे आहेत, तसेच सभ्यतेचे नियम पाळणारे सुद्धा ते म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे त्यांनी जा म्हणणं हे शक्यच नव्हतं आणि म्हणून मग नरेंद्र मोदींच्या हस्ते आपण आरती होताना पाहिली. आता याच्यामध्ये मगाशी जो सुरुवात केलेला मुद्दा मी होता की धर्म ही आपली खाजगी व्यक्तिगत हक्कांची गोष्ट आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही एखादी आरती करता मग तेव्हा ती केवळ फक्त नरेंद्र मोदींनी केली असती, ते निघून आले असते, चाललं असतं कदाचित, पण त्या आरतीचं चित्रण करण्यात आलं. हे चित्रण कोणी केलं असेल हे सांगण्याची गरज नाही. नरेंद्र मोदींसोबतच नेहमी कॅमेरामन आणि सगळे असे शूटिंग करणारे लोक असतात, आपण पाहिलेलं आहे. ते गुहेत पण एकटे बसले तरी त्याचं शूटिंग होत असते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अत्यंत राजकीय प्रेरित आहेत आणि म्हणून त्या आरतीचं जे चित्रण होऊन सगळीकडे प्रसारित करण्यात आलं त्याचा उद्देश काय हा जर आपण विचार केला तर नरेंद्र मोदींना या कृतीतून एक दबाव निर्माण करायचा आहे, इतरांच्या मनात भीती आणि दडपशाही निर्माण करायची आहे की तुमच्या केसेस जरी या व्यक्तींसमोर असतील, सर्वोच्च न्यायालयात असतील, तरी मी त्यांच्या घरी कधी पण जाऊ शकतो, मी त्यांच्या घरी जाऊन गणपतीची आरती करू शकतो, माझे त्यांच्याशी एवढे जवळीकीचे संबंध आहे की तुम्हाला न्याय मिळणार नाही. अशा स्वरूपाचं नरेटिव्ह तयार करण्याचा जो प्रयत्न आहे तो मला धोकादायक वाटतो.
पण ह्याच्यावर सरन्यायाधीशांचं सुद्धा ऑफिशियल स्टेटमेंट असं अजून काही आलेलं नाहीये की कोणी बोलवलं होतं, त्यांनी बोलवलं होतं की नरेंद्र मोदी स्वतःहून गेले होते या संदर्भातलं. त्यामुळे प्रश्न असा उपस्थित होतो की डेमोक्रेसीचं रक्षण करण्याची जबाबदारी पंतप्रधानांची ते तेवढीच सरन्यायाधीशांची सुद्धा आहे. आणि तुम्ही म्हणलात तसं की अनेक केसेस अशा आता अजून पेंडिंग आहेत, म्हणजे आता पक्षासंदर्भातल्या केसेस असतील महाराष्ट्रातल्या, ते बीजेपीच्या विरोधात जाऊ शकतात, येऊ त्यांच्या फेवरमध्ये जाऊ शकतात. या सगळे प्रश्न अजूनही अनुत्तरित असताना सुद्धा या भेटीबाबत अजूनही ऑफिशियल स्टेटमेंट काही आलेलं नाही. आता सरन्यायाधीशांकडनं नेमकं काय पावलं उचलली गेली पाहिजे याच्या संदर्भातली, कारण का शेवटी प्रश्न सरन्यायाधीशांच्या बाबत सुद्धा उठताय.
पण सरन्यायाधीश असतील किंवा कोणते न्यायाधीश असतील, त्यांनी निष्पक्ष असलं पाहिजे, दबावविरहित पद्धतीने न्याय दिला पाहिजे आणि अत्यंत प्रामाणिक, काटेकोर कायद्याचीच भूमिका घेऊन निर्णय घेतला पाहिजे. हे भारतीय संविधानानुसार अपेक्षित आहे, हा त्यांच्या कर्तव्यांचा भाग आहे. पण जेव्हा अशी वागणूक एखादी होते तेव्हा ज्युडिशियल अकाउंटेबिलिटी बिल असलं पाहिजे याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित होते की न्यायिक उत्तरदायित्व काय आहे याची गरज निर्माण होते. मला वाटत नाही की न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या निष्पक्षतेबद्दल आणि प्रामाणिकतेबद्दल यामुळे प्रश्नचिन्ह आपण निर्माण केलं पाहिजे, पण ते अनावधानाने का होईना अनेकांच्या मनात आज निर्माण झालेलं आहे.
हां, एक्झॅक्टली. हां.
आणि त्यामुळे न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या समोर आता एक मोठी गोष्ट आहे, ती म्हणजे हे सगळं झालं, नरेंद्र मोदी आले, आपल्या गणपतीची आरती केली, त्यांनी तो व्हिडिओ प्रसारित केला, तरीसुद्धा मी कायदेशीरच निर्णय देतो, त्याचा माझ्यावर कोणताही प्रभाव पडत नाही. हे आता न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांना खूप प्रकर्षाने दाखवून द्यावं लागणार आहे त्यांच्या निर्णयातून. आणि त्यामुळे एक प्रकारे नरेंद्र मोदींनी ही कृती करून त्यांच्यावर आणखी जास्त जबाबदारीचा भार टाकलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटते की सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे त्या न्यायिक प्रामाणिकतेला जागून वेगळ्या प्रकारचे निर्णय देतील आणि ते ज्या पद्धतीने अत्यंत उत्तम भाषण करतात, ते खूप सुंदर विचार मांडतात, त्यांचे विचार अत्यंत रॅशनल असतात भाषण करताना आपण जेव्हा ऐकतो तेव्हा त्याचं रिफ्लेक्शन हे वेगवेगळ्या न्यायनिर्णयातून दिसलं पाहिजे, अशी लोकांची अपेक्षा त्यामुळे वाढलेली आहे. लोकांचं काय, भारतीय लोकांचं, की जेव्हा ते ऐकतात की किती सुंदर विचार करणारा हा माणूस आहे, तेव्हा त्या कामासंदर्भात सुद्धा त्यांची अपेक्षा तशाच वाढतात. आणि ही चांगली गोष्ट आहे की आपल्याजवळ एक न्यायाधीश आहे, सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, ते आता रिटायर्ड होणार आहेत 27 नोव्हेंबरला, पण तोपर्यंत काही चांगले निर्णय येऊ शकतील अशी लोकं अपेक्षा करतात, ही किती सुंदर गोष्ट आहे.
हो हो.
आणि म्हणून मला असं वाटते की न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्यावर जास्त जबाबदारीचा भार या गणपतीच्या आरतीमुळे पडलेला आहे.
सर, ह्याच्यातल्या तांत्रिक बाजू पण मला समजून घ्यायच्या होत्या, कारण का आता ज्या केसेस त्यांच्यासमोर लागतील, समजा त्या केसेसचा निर्णय काही असो, फेवरमध्ये असो किंवा अगेन्स्ट असो, या आरतीचा इम्पॅक्ट लोकांच्या मनात पडतोय हे तुम्ही आता म्हणालात, तर तांत्रिक बाजू अशा कोणत्या की ज्या सरन्यायाधीशांनी पाळाव्या लागतील किंवा त्यांचा दबदबा आहे किंवा ते निष्पक्षपाती आहेत हे दाखवून देण्यासाठी त्यांना काय काय करावं लागेल?
बघा, आता महाराष्ट्राच्या संदर्भातल्या केसचं उदाहरण आपण जर घेतलं तर पक्ष कोणाचा, पक्षचिन्ह कोणाचं, हा वाद सुरू आहे.
पक्ष कोणाचा?
eknath shinde यांच्यासोबत पळून गेलेले आमदार आणि मूळ शिवसेना uddhav thackeray गट यांच्यासोबत, त्या संदर्भातला निर्णय त्यांना त्वरित दिला पाहिजे. दुसरं, अपात्रतेचं प्रकरण त्यांच्यासमोर सुरू आहे, ज्याच्यामध्ये सुरुवातीला जवळपास 10 महिने संपूर्ण विचार करून सरन्यायाधीशांसह इतर चार न्यायाधीश म्हणजे 5 ज्येष्ठ न्यायाधीशांनी 5.5 महिने हिअरिंग घेऊन निकाल दिला की हे पक्षांतर बंदीचं अत्यंत वेगळ्या प्रकारचं प्रकरण आहे आणि त्याच्यामध्ये 1, 2, 3, 4 या चुका आहेत. जसं की राहुल नार्वेकर यांची नेमणूकसुद्धा त्यांनी चुकीची ठरवलेली आहे. जेव्हा मतदान ज्या पद्धतीने घेतलं गेलं, फ्लोअर टेस्ट, त्याबद्दलसुद्धा शंका व्यक्त केलेल्या आहे. राज्यपालांच्या सहभागाबद्दल सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की आम्ही पहिल्यांदा असं पाहतो आहे की एक घटनेच्या द्वारे स्थापन झालेलं संविधानिक सरकार पाडण्यामध्ये राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सहभाग घेतलेला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. या सगळ्या गोष्टी म्हणजे त्या निर्णयाचे अंश आहेत. पण ते विचार करून सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय दिला आणि निर्णय घेण्यासाठी राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष असल्यामुळे त्यांच्याकडे प्रकरण पाठवलं. त्यांनी ते प्रकरण निकालात काढलं पाहिजे आणि अपात्र कोणी जाहीर केलं पाहिजे. पण राहुल नार्वेकरांनी काय निर्णय दिला? कोणीच अपात्र नाही, सगळेजण पात्र आहेत. कारण काय? कारण त्यांनी सांगितलं की हे 10व्या शेड्यूलचं प्रकरणच नाही, हे पक्षांतर्गत वादाचा प्रश्न आहे, हा पक्षांतर बंदीचा नाही. म्हणजे एक प्रकारे राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अपमान केलेला आहे की जेव्हा 5 न्यायाधीश ठरवतात की हे तुमच्याकडे प्रकरण यायला पाहिजे कारण की हे पक्षांतर बंदी कायद्याचं आहे आणि तुम्ही म्हणता की हे पक्षांतर बंदीचं प्रकरण नाही, मग हा निर्णय दिल्यानंतर याचं अपील आता परत सरन्यायाधीश आणि त्यांच्या सगळ्या टीमसमोर गेलेला आहे. तर मग आता या घटनापीठाने निर्णय काय द्यायचा हा प्रश्न आहे. तर जो काही निर्णय द्यायचा तो न्यायिक पद्धतीने द्यावा, परंतु तो लवकर तर झाला पाहिजे. आपण पाहतो की त्याच्यामध्ये तारखाच देणं सुरू आहे. आता परत 1 महिन्याची तारीख देऊन पुढच्या महिन्यात ते प्रकरण ठेवलेलं आहे. त्यामुळे ही विश्वासार्हता जी आहे न्यायव्यवस्थेची, न्यायिकपणाची, त्याची कसोटी लागलेली आहे या प्रकरणामध्ये. आणि म्हणून त्यांनी आता आरती झाली असेल, त्यांच्या घरी नरेंद्र मोदी येऊन गेले असेल तरी न्यायिक निर्णय आता तरी दिला पाहिजे, कारण की निर्णय न देता ते आता निवृत्त झाले तर मग सर्वोच्च न्यायालयाची खूप मोठी नाचक्की होईल, लोकांचा विश्वास उरणार नाही. निदान लोकांचा विश्वास उरण्यासाठी काहीतरी निर्णय दिला पाहिजे. आणि त्यांनीच आधी ठरवलेलं आहे की राहुल नार्वेकर हे बेकायदेशीर वागलेले आहेत, घटनाबाह्य सहभाग हा राज्यपालांचा राहिलेला आहे याच्यामध्ये, हे सर्व सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. त्यामुळे निर्णय हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच बाजूने देणं आवश्यक आहे. राहुल नार्वेकर यांचा निकाल चुकीचा आहे हेच सांगणं आवश्यक आहे. eknath shinde जे पळून गेले तशा पद्धतीने पक्ष फोडणं हे 10व्या परिशिष्टात बसत नाही हेच सांगावं लागणार आहे. पक्षचिन्ह जे धनुष्यबाण आहे ते आणि शिवसेना हे नाव uddhav thackeray यांना दिलं पाहिजे, हाच निर्णय द्यावा लागणार आहे. ही कायदेशीरता म्हणून मी सांगतो, हाच निर्णय का द्यावा लागणार. आणि म्हणून मग आता असा निर्णय झाला नाही तरीसुद्धा लोक म्हणतील की हा निर्णय असा कसा झाला.
म्हणजे संविधान आणि कायदा गुंडाळून ठेवायचा असेल तर ती वेगळी गोष्ट आहे. आणि मग हे लोक जे आत्मविश्वासाने वावरत आहेत सगळेजण, ते कोणाच्या भरोश्यावर वावरतात असं प्रश्न पडतो. आता तुम्हाला एक सांगतो की याच्यामागे एक पार्श्वभूमी अजून आहे की ती पार्श्वभूमी म्हणजे अशी की यापूर्वी रंजन गोगाई होते भारताचे सरन्यायाधीश आणि एकदा अचानक नरेंद्र मोदी हे सर्वोच्च न्यायालयात गेले, काही काम नसताना गेले.
हो. हो, हो.
ते दिल्लीतच राहतात, पंतप्रधान कार्यालयापासून जवळ आहे म्हणून गेले असतील. अचानक ते सर्वोच्च न्यायालयात गेले. यापूर्वी असं सहज फिरायला भटकायला म्हणून कोणी सर्वोच्च न्यायालयात पंतप्रधान गेलेला नाही आहे. ते गेले आणि मग त्यांनी सांगितलं की मला कोर्टाची रूम पाहिजे, मला तो हॉल पाहायचा आहे. त्यांनी ते पाहिलं, ते माहीत आहे तुम्हाला, असे मागे वगैरे हाताची घडी घालून असे ते निरीक्षण वगैरे करतात. तसं ते फिरले सर्वोच्च न्यायालयात आणि मग ते रंजन गोगोईंच्या व्यक्तिगत दालनात गेले आणि तिथे त्यांच्यासोबत बसून त्यांनी काहीतरी मीटिंग केली. ती बंद दाराआडची चर्चा होती, त्यामुळे कॉफी त्यांनी घेतली. आता त्यांनी काय बोलले ते आपल्याला माहिती नाही, त्याच्यामध्ये काहीतरी चुकीचं झालं असेल असं आपण म्हणू शकत नाही त्या मीटिंगमध्ये. पण ती भेट देण्यामागे कारण काय, विनाकारण ते जेव्हा जातात तेव्हा त्याच्यामागे त्यांचं राजकारण असते. आणि हे आपल्याला दिसलं जेव्हा रंजन गोगोईंनी अत्यंत वेगळे निर्णय, भाजपला पूरक असे निर्णय दिले आणि तेवढंच नाही तर निवृत्त झाल्यावर 2 महिन्यात ते राज्यसभेमध्ये खासदार झाले. मग ह्याच्यामुळे शंका निर्माण झालेल्या आहेत.
एक्झॅक्टली, बरोबर.
हां, म्हणजे ती शंका न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्याबद्दल नाही आहे.
ओव्हरऑल जे इतिहासात जे घडलंय त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आहे.
हां, येस, ते आता ताजा इतिहास आहे की नरेंद्र मोदी अचानक जाणे, रंजन गोगोईंना भेटणे आणि नंतर ह्या सगळ्या घडामोडी घडणे, हा ताजा इतिहास असल्यामुळे आता धनंजय चंद्रचूड साहेबांवर आणखी जास्त जबाबदारी आहे की सत्यता आता प्रस्थापितच करावं लागणार.
एक त्याच्यातला असाही मुद्दा असू शकतो का सर की भाजपच्या संदर्भातले जे काही केसेस आहेत त्या चंद्रचूड साहेबांसमोर सादर न होणं, ते वेगळ्या बेंचसमोर होणं, असं काही होऊ शकतं सर? म्हणजे ही विश्वासार्हता पटवून देण्यासाठी.
अनेक लोकांनी, हो, अनेक लोकांनी अशी मागणी केलेली आहे की not before me अशी ऑर्डर करून त्यांनी स्वतःला रेक्यूज केलं पाहिजे या केसेसमधून आणि सांगितलं पाहिजे की माझ्यासमोर या केसेस आता चालू नका. पण असे पण काही न्यायालयातले प्रसंग आहेत जेव्हा न्यायाधीशांवर शंका व्यक्त होणार आहे असं त्यांना कुणकुण लागली तर त्यांनी स्वतः असं सांगितलेलं आहे अनेक केसेसमध्ये की माझ्यासोबत असं असं घडलेलं आहे, हा प्रसंग तुम्हाला माहिती आहे, तरी तुमचा विश्वास आहे का माझ्यावर, तर मी ही केस चालवतो. असं भर ओपन कोर्टात त्याला म्हणतात की भर कोर्टात ते विचारतात आणि ती सगळ्यांची मान्यता घेऊन मग तेच केस चालवतात.
अच्छा.
आता ही प्रक्रिया अत्यंत पारदर्शकतेकडे नेणारी आहे की आपली काहीतरी चूक झालेली आहे हे माहीत झाल्यावर त्याच्याबद्दलची माहिती जाहीरपणे कोर्टामध्ये, ओपन कोर्टात देणं आणि सगळ्यांची म्हणजे त्या केसेसमधल्या सगळ्यांची संमती घेणं की तरी मी वकील म्हणून तुम्हाला चालणार असेल तर मी चालवतो. हां, आणि असं एक पण प्रक्रिया केली जाऊ शकते. पण मला असं वाटत नाही की नरेंद्र मोदी स्वतःहून तिथे गेले असतील न सांगता, तर त्या संदर्भात आपण सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यावर शंका व्यक्त करावी.
27-29 नोव्हेंबरपर्यंत ते रिटायर्ड होणार आहेत. तोपर्यंत काही महत्त्वाचे निर्णय येतील आणि त्याच्यामध्ये ते निर्णय कसे देतात, तो निर्णय कायदेशीर असतो काय, याचं विश्लेषण मग सगळे संविधानप्रेमी लोक करत असतात. आपल्याला प्रत्येक न्यायनिर्णयाची चिकित्सा करण्याचा घटनात्मक अधिकार आहे. कोणावरही टीका न करता आपण त्या संविधानिक निर्णयाचं विश्लेषण करू शकतो. तसं विश्लेषण अनेक जण करतील आणि तो अत्यंत टिकाऊ, निपक्ष आणि प्रामाणिक निर्णय होईल अशी अपेक्षा आपण केली पाहिजे. कारण की मला काय वाटते, लोकशाहीमध्ये खूप निराशावादी भूमिका नको. आपण नेहमी कोणावर तरी विश्वास ठेवूनच हे काम करतो, नाही तर ही सगळी यंत्रणा आणि लोकशाही चालली नसती.
चालेल, बरोबर.
आणि म्हणून मला नाही वाटत की एवढ्याशा प्रकरणामुळे कदाचित नरेंद्र मोदींचा हा उद्देश पण असेल की सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यावरचा विश्वास लोकांचा कमी झाला पाहिजे म्हणून ते गेले असतील, असं पण राजकारण असू शकते. त्यामुळे एखाद्या कोणत्या तरी चुकीच्या माणसाच्या चुकीच्या कृतीसाठी आपण चांगल्या व्यक्तीला डाग लावणं बरोबर नाही.
याआधीही शेवटचा प्रश्न विचारतो सर, की याआधीही सरन्यायाधीशांवर त्यांच्या जजमेंट बाबतीत विश्लेषण करताना आरोप झाले होते की ते RSS child आहे, फेवरमध्ये डिसिजन देतात BJP किंवा RSSच्या, तर त्या संदर्भाने तुम्ही या गोष्टीकडे कसं बघता?
मला पण असं अनेकदा वाटलेलं आहे की हे निर्णय काही चुकलेले आहेत. पण मग लोक आपल्याला काय म्हणतात की तुम्ही काय न्यायाधीश आहे का, मग एवढे हुशार असते तुम्ही न्यायाधीश झाले असते. आता लोकांना हे बरेचदा कळत नाही की अनेक हुशार लोक जसं न्यायाधीश होतात तसं अनेक अनेक लोक त्यांच्या संबंधांमुळे सुद्धा न्यायाधीश पदावर पोचलेले आहेत. त्यामुळे त्याच्यामधला फरक आहे. पण जेव्हा संविधान आपल्याला कळते आणि त्यातले बारकावे कळतात तेव्हा ते निर्णय एखादे चांगले किंवा वाईट एवढं आपल्याला कळू शकते. जसं आपण इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे निवडणूक रोख्यांचा निकाल आपण घेऊ. निवडणूक रोख्यांचा निकाल हा चांगला निकाल आहे. त्याच्यामध्ये खूप उत्तम प्रकारे त्यांनी विश्लेषण करून ती बेकायदेशीरता समोर आणलेली आहे. पण मग मुद्दा हा आहे की इतक्या उशिरा निर्णय का दिला? केस तर 2013मध्ये झाली होती. तर मग एवढे वर्ष जे पैसे वापरले बेकायदेशीर पद्धतीने आणलेले, काळं धन कदाचित आणण्यात आलं, क्विड को प्रो त्याला म्हणतात की मी तुम्हाला पैसे डोनेट करतो, मग तुम्ही मला वेगवेगळ्या प्रकारचे कामं द्या, कॉन्ट्रॅक्ट द्या, हे सगळे झालेले प्रकार याच्याबद्दलचे आता संबंध, हितसंबंध आणि त्यातला भ्रष्टाचार हा कोण उघड करणार? आणि म्हणून अशा निर्णयांवर मला वाटते लवकर निर्णय द्यायला पाहिजे. आता महाराष्ट्राच्या बाबतीत पण पहा तुम्ही की हे जे आता लोकसभा इलेक्शन झालं त्याच्यामध्ये जवळपास 18 जागी चॅलेंज करण्यात आलेला इलेक्शन आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी 84,000 EVM machine seal करून टाकलेले आहे की इलेक्शन चॅलेंज झालं म्हणून. हां, मग तुम्ही न्यायालयाची जबाबदारी म्हणून रेकग्नाईज करणार की नाही, कोणीतरी सांगणार की नाही की तुम्ही लवकर निर्णय दिला पाहिजे. एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे वोटिंग मशीन सील करून ठेवलेले आहे. हां, पण हे निर्णय लवकर होत नाही. ज्यांच्याबद्दल शंका आहे ते लोक खासदारकी पूर्ण 5 वर्षाची पूर्ण करतात आणि मग निर्णय होतो, त्याला अर्थ राहत नाही. त्यामुळे न्याय झाला पाहिजे, तो वेळेवर झाला पाहिजे, तर त्याला न्यायाला अर्थ उरेल.
आणि म्हणून ती जबाबदारी चंद्रचूड साहेबांवर आहे असं मला वाटतं.
सर, खूप खूप धन्यवाद. या मुद्द्यावर तुम्ही सविस्तर विश्लेषण केलं, द पॉलिटिक्सला वेळ दिलात. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.